मी अरुण घोडके, Shivchintan. सरसेनापती संताजी घोरपडे यांचे एक पत्र सध्या उपलब्ध आहे. त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिले आहे की आमच्या राज्यात नवी वृत्ती करून द्यावी असा दंडक नाही. अर्थात हे वाक्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजनीतीमध्ये वारंवार आढळते. यावरून असे म्हणता येईल की सरसा जहागीर देण्याचा जो सपाटा छत्रपती राजाराम महाराजांनी सुरू केला होता तो संताजी घोरपडे यांना अजिबात मान्य नव्हता. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कडक शिस्तीत तयार झालेल्या संताजीचे मन कुठेतरी प्रकारचे नरमाईचे धोरण, शिथिलता निदान मोंगलांच्या बाबतीत तरी मानायला बिलकुल तयार नव्हते. मोंगल सरदार एकदा हाती सापडल्यावर त्याला सोडू देऊ नये, निदान त्याचा उपद्रव होणार नाही एवढे तर त्याचे बळ खच्ची करावे असे संताजी घोरपडे यांना वाटत होते. परंतु मराठ्यांच्या हाती सापडलेले असद खान, जुल्फिकार खान, शहाजादा कामबख्श यांना जाण्याची जी मोकळीक करून दिली होती त्यांना मात्र संताजी घोरपडे त्याचा विलक्षण राग होता. अशा आशयाचे पत्र दिनांक 6 सप्टेंबर इसवी सन 1691मध्ये लिहिल्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.